नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
हे बघा, अत्यंत नीच काम हे भवानीनगर येथील महादेवाचं जे पुरातन मंदिर आहे, ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे, या महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजाच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आलेली आहे, मूर्ती भंजन करण्यात आलेलं आहे. हे नुसतं मूर्तीवरती केलेला अटॅक नाही आहे, हा हिंदू धर्मावरती, हिंदू धर्माच्या अस्मितेवरती केलेला हा अटॅक आहे, हिंदू धर्माच्या श्रद्धेवरती केलेला अटॅक आहे. आणि हे काय नुसतं छेडछाड करून केलंय म्हणून सोडून देण्यासारखा विषय नाही आहे, अत्यंत सिरियस घेण्याचा हा विषय आहे. महादेवाच्या नंदी महाराजांची जी तोडफोड केलेली आहे त्या आरोपीला तत्काळ पोलिसांनी अटक केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा वाघ नख्याने काढला, तशा पद्धतीनं नंदी महाराजांच्या शिंगानी त्या औरंग्याच्या ज्या पिलावळी आहेत, ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. मूर्तीची तोडफोड कोण करू शकतं? साधं गणित आहे, हजारो वर्षाचा इतिहास आहे. हे गोरी असतील, नंतर बाबर असतील, हुमायून बाबर असेल, बाबराचा बेटा, त्यानंतर हिंदू धर्माच्या विरोधामध्ये प्रचंड नीचपणा केला होता. औरंगजेब असेल, अकबर असेल, टिपू सुलतान असेल, नंतर शहाजहां असेल, नंतर निजामशाही असेल, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, तुगलक असतील, हे सगळे लोधी असेल, हे जे मुस्लिम आक्रमक आहेत त्यांनी हजारो मंदिराची तोडफोड केलेली आहे, हजारो मूर्त्यांची तोडफोड केलेली आहे. आणि त्यामुळं सापाला जरी किती जरी दूध पाजलं तर तो विषच ओकणार. मग हे कुणी केला याचा तात्काळ शोध घ्यावा. हिंदू शांत बसणार नाही. सर्व हिंदूंनाही माझं आव्हान आहे, तुम्ही जागा राहावा. आज आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये असं घाण काम घडतंय, शंकराचा तांडव लोकांना माहित आहे. आता या हिंदू तरुण पोरांचा तांडव या छाताडावरती नाचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये जशाच तसं उत्तर देऊ, नुसतं मोर्चे काढणार नाही, नुसतं बोलणार नाही. लव जिहादच्या घटना घडल्या, लँड जिहादच्या घटना घडल्या, धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कोण गावात आला त्याला ठोकून काढणार आहे आम्ही.
सगळ्या लोकांना आव्हान आहे, गावात हे असे कोण आले मशिनरीवाले, हे मुस्लिम धर्मवाले धर्मांतर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना झोडून काढा, त्यांना सोडू नका. गावात कोणी असा प्रकार केला असेल तर त्यांची घरवापसी करा. त्याच्यासाठी आम्ही आता सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला माझं हेच सांगणं आहे, तात्काळ तपासाची चक्र फिरवा, जो कोणी असेल त्याला तुम्ही शोधा आणि त्याला त्याच्या पद्धतीनं उत्तर द्या.
Khanapur चं भवानीपूर नामांतरण व्हावं म्हणून तुम्ही कशा प्रकारे विधानसभेत आवाज
मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना पत्र देतोय की आमचं Khanapur चं भवानीनगर करावं, भवानीपूर करावं, सुलतान गादेचं सुद्धा नाव बदलावं. तिकडं जत तालुक्यामध्ये उमदी आहे, अफजल खान तिथं आला होता तेव्हा त्यानं नाव ठेवलेलं आहे, ते नाव बदलावं, इस्लामपूरचं नाव बदलावं. अन्य कुठं अशी मोगलांच्या खुणा आहेत त्या सगळ्या पुसण्याच्या दृष्टिकोनातून त्या त्या भागातली जी काही पूर्वीची नावं आहेत ती नावं देण्यात यावीत अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही करू. मुख्यमंत्री महोदय नक्की या सगळ्या बाबीचा विचार करून निर्णय घेतील.
अजूनही काही हिंदू भाईचारा या नावाखाली घरामध्ये बसले, त्यांना काय आव्हान करा?
बघा, हे जे प्रकरण आहे हे पूर्वीच्या लोकांनी, आता त्यांची नावं घेत नाही, त्यांनी हे बरोबर षडयंत्र केलेलं आहे. हिंदी चीनी बाई बाई, हिंदी चीनी बाई बाई, हिंदू मुस्लिम बाई बाई. मग बाई बाई मग हे का प्रकार घडला कालचा काश्मीरमध्ये? हिंदू मुस्लिम भाई बाई आहे तर तुम्ही धर्म विचारून का आमच्या भावांना गोळ्या घातल्या, कशासाठी घातल्या? काही लोकांनी कलमा पडल्याच्या नंतर सुद्धा त्यांचे कपडे उतरून बघितले, मग गोळ्या घातल्या. हा काय प्रकार आहे? सर्व धर्म समभाव ही हिंदूंना दिलेली अफूची गोळी आहे. यातून पहिल्यांदा हिंदूंनी बाहेर पडावं. हे फक्त हिंदूंसाठीच लागू होत नाही. सर्व धर्मभाव फक्त हिंदूंनी बघायचा, बाकीच्यांनी का बघायचं नाही? काश्मीरमधल्या पंडितांना कोणी घालवलं? तिथं काय पाकिस्तानचे पंडित आले, मुसलमान आले होते घालवायला? त्यांच्या शेजारी राहणारे, त्यांच्या गल्लीतले, लहानापासून एकत्र खेळलेले, बागडलेले, शाळेत गेलेले, एकत्रित जेवलेले, त्या लोकांनी त्यांना घालवलं ना. तिथं कोणी पाकिस्तानी माणूस आला नव्हता. त्यामुळे हे जे सगळं प्रकरण आहे सर्व धर्म समभाव, हे जे भडवे राज्यामध्ये आलेले आहेत इतिहासकार म्हणून दोनशे अडीचशे रुपयाचे जॅकेट घालतात आणि इतिहासाची तोडमोड करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मताच्या राजकारणासाठी त्याच्यात तोडमोड करतात. या भडव्यांना पहिलं झोडपलं पाहिजे. आणि त्यांनी जे पुस्तकं लिहिले आहेत ना, ते बारक्या पोरांचं पुसायला त्या पुस्तकांचा वापर करावा, तो इतिहास म्हणून वापरला जाऊ नये. मी तर मानत नाही, बाकी यांचं मत काय मला माहित नाही, पण हे जे भडवे आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं चुकीच्या पद्धतीनं सादरीकरण करतात आणि मताचं राजकारण करतात, ह्या पहिल्या भडव्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही जे पाप करताय ते पाप पुढच्या पिढीला फेडावं लागणार आहे, त्याचे दुष्परिणाम होणार आहेत, याचा तुम्ही विचार करा. कुणाला तर वर काढण्यासाठी, कुणाला तर मताचं राजकारण करण्यासाठी हे जे तुम्ही चुकीचं काम करताय ते काम चुकीचं करू नका.
अं, ह्या घटनेबद्दल.
तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं?
बोललो, सगळ्या एस पी पासून सर्व लोकांशी या विषयावरती बोललो आहे. इथल्या पी आयशी जेव्हा ही घटना घडली तेव्हाही बोललोय, कालही बोललोय, आजही बोललोय आणि आता आम्ही सातत्यानं या सगळ्या विषयामध्ये आम्ही पाठपुरावा करू.
हल्लेखोरांना किती वेळामध्ये अटक करावी अशी काय मागणी?
पोलिसांनी तात्काळ अटक करावं, त्याला वेळ काळ कशाला पाहिजे, त्याला काय मुहूर्त बघायचा आहे का? तात्काळ याचा सगळा तपास करून तात्काळ त्यांना अटक करावी, पोलिसांनी सक्रिय राहावं. पोरगा पाथर्डी कुठं आहे? अहिल्यानगर जिल्ह्यामधलं पाथर्डी. मुलगी कुठं आहे? बेंगलोरला. ना ओळख, ना गाठ, ना भेट, ना काहीच, फेसबुकवर. आणि मुलगी उचलली आणि नंतर प्रॉपर्टीचा दावा टाकला. आज सगळ्यात जास्त विवाहित महिलांना टार्गेट केलं जात आहे. त्यांना जाळ्यात टाकायचं, त्यांचे वेगवेगळे फोटोशूट करून घ्यायचे, व्हिडिओ शूट करून घ्यायचे आणि मग धमक्या द्यायला चालू करायचं. कारण मुलं बाळ असतात, व्हिडिओ व्हायरल करतो, फोटो व्हायरल करतो, द्या पैसे, प्रॉपर्टी घ्यायची. ह्या सगळ्या भानगडी सुरू आहेत. आज आपण पेपरमध्ये वाचतोय, उद्या आपल्या घरापर्यंत येऊ शकतं. इतकं मोठं षडयंत्र हे आखलं जात आहे. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, लव जिहादचा एक कडक कायदा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे आणि सरकार सुद्धा त्या ताकदीनं आता या विषयामध्ये उतरलाय. दुसरा विषय धर्मांतरणाचा. धर्मांतरण आपण ऐकलं होतं, आता आपल्या गावात आलाय. कितीतरी कुटुंब अशी आहेत की ज्यांनी आपल्या देवदेवतांचे फोटो जाऊन ओढ्यात टाकले, नदीत टाकले, तलावात टाकले. त्यांना आधी सांगितलं जात आहे, पहिलं गोळ्या द्यायच्या, औषधं द्यायची, काही पैसे द्यायचं, त्यांच्या गरजा ओळखायच्या, त्यांच्यावरती पैसे खर्च करायचे, लग्नाला पैसे खर्च करायचे, दवाखान्याच्या कामासाठी थोडे पैसे द्यायचे, भांडी द्यायची, धान्य द्यायचं, किरकोळ कारणासाठी. अरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना औरंग्या बोलला होता की तुम्ही धर्मांतरण करा, हे सगळं विषय संपवतो. परंतु छत्रपती संभाजी महाराज त्या गोष्टीला तयार झाले नाहीत. समजा तुम्ही जे तयार झाले असते, आज तुमची आमची अवस्था काय असती? शंभूराजे जर तयार झाले असते त्या औरंग्याच्या म्हणण्याला, तर तुमची आमची अवस्था काय झाली असती? याचा विचार करा, त्या गोष्टीवरती या. मताच्या राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्राच्या मताच्या राजकारणासाठी काही पुढाऱ्यांना पाहिजे तसा लिहून आणणं, तो लिहिलेली पुस्तकं वितरित करणं, या महाराष्ट्रातल्या बहुजनांची माथी भडकवणं आणि मताचं राजकारण करणं, या विषयाकडे आपण गंभीरतेनं बघितलं पाहिजे.
गांभीर्यानं बघितलं पाहिजे. अरे आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं आणि जेव्हा औरंग्याच्या कबरीचा विषय आला गेल्या महिन्यामध्ये, तेव्हा संभाजी महाराजांच्या नावानं चालणारी संघटना म्हणते औरंग्याच्या कबरीचा विषय घेण्याची आवश्यकता नाही. किती मोठं षडयंत्र आहे बघा हे मताचं, की औरंग्याच्या कबरीचा विषय महत्वाचा नाही आहे. किती गंभीर बाब आहे. कोण आहे औरंग्या तुमचा? आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, कोण नातेवाईक आहे तुमचा? अरे ज्या औरंग्यानं या देशातली अनेक मंदिरं पाडली, खिलजी पासून, घोरी पासून, तुगलकापासून, बाबरापासून, हे औरंगजेब, अकबर, शहाजहां, हे अफजल खान, निजामशाही हैदराबादची, आदिलशाही विजापूरची, टिपू सुलतान, अरे लाखो हिंदूंचा त्यांनी खून केला, लाखो हिंदूंना मारून टाकला. कसलं हे राजकारण आहे? कुठलं हे राजकारण आहे? अरे कशी काय हिंमत होते इथं येऊन नंदी महाराजाबरोबर छेडछाड करण्याची हिंमत कशी काय झाली? कुणाची झाली? पोलिसांनी तात्काळ याचा तपास लावावा आणि त्या भडव्याला ठोकून काढावा. आज या नंदी महाराजांची मूर्ती आपण सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण मूर्ती बसवूया. दहा दहा रुपये फक्त काढायचे सगळ्यांचे, सगळ्यांचा सहभाग या मूर्तीमध्ये असला पाहिजे. कोण एखादा पण माणूस बसू शकतो, पण नाही, आपण अशी तयारी करू की प्रत्येक घरातला गरीबापासून श्रीमंतापर्यंतचा फक्त दहा रुपये, पाच रुपये काय असतात ते ते सगळे आणि इथं भव्य दिव्य परत त्याच ताकदीनं, त्याच शक्तीनिशी सर्वांनी एकजूट होऊन आपण परत नंदी महाराजांची मूर्ती बसवूया. गुपचूप बसवू नका. प्रशासन म्हणते, पोलीस म्हणते आम्ही बसवतो. पोलिसांचा हा भाग नाही, पोलिसांचा भाग आहे ज्यांनी कुणी केला त्याला शोधून आणणं पोलिसांची जबाबदारी आहे, त्याला तात्काळ अटक करणं. आता ही आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. या सगळ्या तालुक्यातनं हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये परत आपण नंदी महाराजांची मूर्ती इथं बसवू. बरोबर की चुकीचं आहे?
बरोबर.
त्याची आपण तयारी करूया. परंतु हिंदू बांधवांनो, तुम्ही जागं व्हा. आज पाकिस्तान मधली परिस्थिती बघताय तुम्ही, त्यांनी चूक केली. आज त्या पाकिस्तानच्या मिलिटरीचा प्रमुख त्याची बायका पोरं त्यानं बाहेरच्या देशात पाठवलेली आहे. आजची बातमी आहे. आता गाडीत येताना तुम्ही बघितली असेल, सगळे अशी पिवळी झाली, त्यांची पिवळी झाली. विश्वासघात त्यांनी केलाय, एका एका माणसाला त्यांनी मारलाय, त्याची त्यांना परतफेड होणार आहे. पण आता गप्प बसून चालणार नाही. काश्मीर मधल्या हिंदूला कुणी मारलं हो? पाकिस्तानच्या आधी लोक, त्याच्या शेजारी राहणारा, त्याच्याबरोबर बसणारा, त्याच्याबरोबर उठणारा, त्याच्याबरोबर खेळणारा, त्यांनी त्यांना मारलं, त्यांनी त्यांना हिसकावून लावलं. जेव्हा हे अल्प असतात तेव्हा ते तुमच्याशी रिस्पेक्टली बोलतात, जेव्हा ते अल्प असतात तेव्हा ते असे भिवून असतात. जेव्हा तुमच्या बरोबरीला येतात तेव्हा तुमची खोड काढायला चालू करतात. जेव्हा ते बहुसंख्य होतात तेव्हा तुमच्यावरती गोळ्या झाडायला चालू करतात. हे गणित पक्का आहे, तेच लक्षात ठेवा. काल वाईमध्ये एका हरामखोरानं, जिहादीनं पाकिस्तानच्या बाजूनं स्टेटस ठेवला, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. त्या भडव्याला तुडवायला पाहिजे की नाही पाहिजे? मग कुठं आलं सर्व धर्म समभाव? अरे ही अपूची गोळी आहे. सर्व धर्म समभाव नाही, ही अपूची गोळी आहे. हे पहिलं डोक्यातनं काढा. हे जे कोणी सांगायला येतील त्यांना पहिलं जोड्यानं मारा. हे फक्त मताच्या राजकारणासाठी सर्व धर्म समभाव. मग कुठे गेलं रे? काश्मीरमध्ये जे झालं ते काय सर्व धर्म समभावाची ती घटना होती का? काय काय मुलींना फ्रीज मध्ये तोडून ठेव, तुकडं तुकडं करून ठेवलं, ती सर्व धर्म समभावाची भावना होती का?
तिथं उभं राहतोस का? तुला फ्रंटला येतोय, जागा आहे पूर्ण.
काय काय मुलींना लग्न केलं आणि त्यांना मारून टाकलं.
खालची कॅप्चर होतील रे बाबा.
पुणे जिल्ह्यामधली एक घटना आहे, मी जिथं स्वतः भेट द्यायला गेलो होतो, त्या अख्ख्या मुलीच्या शरीराला सिगारेट सिगारेटचे चटके होते. किती? अख्ख्या शरीराला सिगारेटचे चटके होते. आणि रोज तीन चार पुरुष बाहेरचे यायचे घरात, रोज तीन चार पुरुष, म्हणजे त्या मुलीकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. मागच्या सहा महिन्यातली घटना आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एका मुलीला जाळ्यामध्ये टाप पाडलं, तिनं आत्महत्या केली, त्याला अटक झाली, एक महिन्यानंतर सुटला आणि दुसऱ्या महिन्यामध्ये पुण्यात जाऊन परत हिंदूच्या मुलीचं फोटो स्टेटसला त्याच्या होते. त्या मुलींना पण काय झालंय? अरे विचार करा तुम्ही काय करताय. हे कुठंतरी जीन्स घालून येते, ती कुणीतरी उसनी दिलेली असते. सगळ्यांच्याकडे त्यांच्या पैशाची जीन्स नाही आहे. त्याच्या पायातला जो ब्रँडेड बूट आहे तो कुणीतरी दिलाय, तो एक षडयंत्राचा भाग आहे. त्याच्याकडे जी गाडी दिसत्या, पण सर करिश्मा कुठल्या कुठल्या गाड्यात मला माहित आहे, नवीन पोरांना माहित आहे, त्या गाड्या भाड्यानं दिलेल्या आहेत, ती त्याच्या गाड्या नाहीत. ते दहा बाय दहाच्या खोलीत राहत आहे. हम दो हमारे दस. तो गाडी घेऊन येतोय ती दुसऱ्याची आहे. तो फेसबुकला फोटो टाकतोय ना असा, तो त्यातला एक भाग आहे षडयंत्राचा. हे मुली भुलून जाते. त्यांना माझी विनंती आहे, हात जोडून सांगणार आहे, तुमच्या पाया पडून सांगणार आहे, एक मोठं षडयंत्र तयार होत आहे. हम दो हमारे दो, यामुळं सगळा मोठा घात झालाय. हम दो हमारे दो सरकारनं घोषणा केली. या देशातल्या हिंदूंना वाटलं की हे धर्मग्रंथातलं एक मुख्य वाक्य आहे, हम दो हमारे दो, हम दो हमारे एक वर आले. तिकडं हम दो हमारे दस सुरू आहे, हम छे हमारे ग्यारा सुरू आहे, बारा सुरू आहे, आणि हम दो हमारे दो मध्ये आम्ही अडकलो. आज परिस्थिती काय बघा, रेशो जन्माचा मुलांचा बघा, रेशो जन्माचा तुम्ही बघितला ना तर तुम्ही हादरून जाल. या भारताचं हिंदू राष्ट्र व्हावं आपली सगळ्यांची भावना आहे, पण ती परिस्थिती नाही. केरळात काय झालंय बघा, तामिळनाडूमध्ये काय झालंय बघा, पश्चिम बंगालमध्ये काय सुरू आहे बघा, पूर्व भारतामध्ये जी सिक्कीम, नागालँड, मिझोरम ही जी राज्य आहेत तिकडची परिस्थिती काय आहे बघा. ही अत्यंत वाईट आणि दयनीय परिस्थिती आहे. हे सगळं जे सुरू आहे ते तुम्ही विचारपूर्वक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हे नुसतं ऐकून सोडून द्यायसारखा विषय नाही आहे. हे जे सगळ्या पोरांना वेगवेगळ्या व्यसनामध्ये फसवलं जात आहे हा त्या षडयंत्राचा एक भाग आहे. आणि म्हणून तुम्ही सगळेजण पूर्ण जागरूकपणे या विषयामध्ये उतरण्याची आवश्यकता आहे. राजकारणात दुय्यम पार्ट आहे, तो निवडणुका हे होतील जातील, सगळं प्रकरण होईल, पण जेव्हा हिंदूच या भारतामध्ये राहणार नाही तेव्हा तुम्हाला निवडणुकीत तर कोण मतं देणार? तुम्ही कुठं उभा राहाल, काय राहाल तेव्हा? आणि निवडून येऊन तर तुम्ही काय करणार आहे, काय दिवे लावणार आहे तुम्ही? जेव्हा तुमच्या ज्या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या जातील. आणि म्हणून जे सगळे आज पळापळ सगळी उठल्या बघा, बॉर्डरवर किती लोक आहेत, पाकिस्तानमध्ये जायची घोषणा सरकारनं केली अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये चाळीस पाकिस्तानी राहतात, काल अधिकृतपणे आकडेवारी पुढे आलेली आहे. पुणेमध्ये एकशे चाळीस पाकिस्तानी राहतात. सगळ्या त्या बॉर्डरवरती सगळे तिकडं निघायला लागले, पळायला लागलेले आहेत. ही का परिस्थिती घडते हे सगळं विचारपूर्वक करण्याची आवश्यकता आहे. केंद्र सरकारनं स्ट्रॉंग भूमिका घेतली आहे. सिंधू करार एकोणीसशे साठ ला झालाय सप्टेंबर महिन्यामध्ये. पूर्व नद्याचं पाणी भारतासाठी आणि पश्चिम वाहिन्याचं पाणी हे पाकिस्तानसाठी. पश्चिम वाहिन्याच्या नद्याचा करार जो होता त्याच्यानंतर तीन युद्ध झाली, पण एक कराराच्या बाबतीमध्ये कुणाचं धाडस झालं नाही. केंद्र सरकारनं पहिला निर्णय घेतला, सिंधू करार रद्द, पाणी बंद करून टाकलं. आता काय पिणार रे पाणी बंद केल्यानंतर? काय काय होतंय बघा आता ही परिस्थिती. तिथं जे दूतावासमध्ये सगळे अधिकारी आहेत माघारी बोलवून घेतलेले आहेत. पाकिस्तानचे दूतावासचे अधिकारी जे दिल्लीमध्ये बसतायत त्यांना भारत देश सोडायच्या सूचना दिलेल्या आहेत. व्हिसा पूर्णपणे बंद केला आहे. इथून पुढे पाकिस्तानच्या लोकांना व्हिसा मिळणार नाही. हे केंद्र सरकार केंद्र सरकारचं काम करताय. अरे पण काश्मीरमध्ये ज्या घटना सुरू आहेत त्याच्यापेक्षा वाईट घटना आपल्याकडे सुरू आहेत ते आपल्याला दिसून येत नाही. हे लँड जिहादचे किती प्रकार घडलेत. महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या जागा बळकवल्या. कलेक्टर Sangli ना माझी विनंती आहे, आव्हान आहे की सगळ्या तहसीलदारांना तुम्ही आदेश द्या उद्याच्या उद्या. आणि या Sangli जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारची जमीन, गायरान जमीन, फॉरेस्टची जमीन, ज्या वेगवेगळ्या खात्याच्या जमिनी आहेत, पीडब्ल्यूडीची असेल, ग्रामविकास खात्याची असेल, त्या जमिनीवरती या जिहाद्यांनी किती अतिक्रमण केलं आहे त्याची तात्काळ यादी काढा. आणि त्याच्यावर जर अतिक्रमण केलं असेल तर त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. ती सरकारची प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी सरकारच्या ताब्यामध्ये आली पाहिजे. ही कुणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही, कुणी पण यावं काही करावं.
असं होतं का? मंदिर आपल्याला कुठं बांधू देतात नाही. आणि मग हे घडता कामा नये. पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. हे आम्ही सांगतोय गेलो असं नाही आहे, आम्हाला आता दुसरा काम नाही आहे. हिंदुत्वासाठी जगायचं आणि हिंदुत्वासाठी मरायचं अशी आता आम्ही भूमिका घेऊन काम करतोय. राजकारण नंतर बघू त्याचं काय करायचं ते करायचं. पण जर आमचा हिंदू जगला नाही, हिंदूवरती जर आक्रमण व्हायला लागली, त्याच्यावरती अत्याचार व्हायला लागला, तर हे आम्हाला कदापि मान्य होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहतोय आपण. परवा मी गेलतो इंदापूरला, तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियामध्ये, टीव्ही वरती, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर श्रीमंत सरदार मालोजी राजे भोसले त्यांची गडी आहे इंदापूरमध्ये, आणि त्या गडीला जिहाद्यांनी वेढलाय. दारूची दुकानं, हॉटेल, मटका हे सगळं त्या गडीवरती चालतंय. तळपायच्या आग मस्तकात जाणारी घटना आहे. आणि दोन हजार सतराला वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हणून घोषित करून टाकलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांच्या गडीची अवस्था ही करून टाकली यांनी. ती वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी घोषित केली आहे. काय प्रकार आहे बघा. आणि म्हणून काल हिंदुत्ववादी सगळ्या मुलांनी मोड रस्ता रोको केला. सोलापूर पुणे हायवे वरती रस्ता जाम करून टाकला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी दखल घेतली आणि तात्काळ सगळं तिथलं जे अतिक्रमण आहे ते काढून टाकायच्या सूचना दिल्या. एक गडी, ती पण महाराजांच्या आजोबांची. हे काय असंच काय हिंदवी स्वराज्य स्थापन झालेलं नसतं. आईच्या पोटामध्ये जेव्हा गर्भ असतो तेव्हा आई जे विचार करते त्या गर्भावरती परिणाम करतात. मालोजी राजे आणि त्यांच्या सौभाग्यवतीने हिंदुत्वाचा विचार केला म्हणून शहाजी राजांसारखा एक कर्तबगार माणूस जन्माला आला. शहाजी राजे आणि मासाहेबा जिजाऊनी छत्रपती शिवाजी महाराज गर्भात असताना मासाहेबांनी पूर्ण वेळ हा विचार केला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष जन्माला आला. ही काय तात्काळ झालेली प्रोसेस नाही आहे. आणि म्हणून हे जे सगळं प्रकरण सुरू आहे, तिथं चांदवाला बाबा त्याचा दर्गा आहे, ते एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला चांदवाली बीबी दर्गा आहे, तिथं गडीवर. अरे ते बाबा आणि बीबी एका ठिकाणी करा ना, दोन दोन कशाला ठिकाणं पाहिजे तुम्हाला? सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, त्या बीबीला तिथून उचला आणि बाबाच्या तिथं नेऊन ठेवा. गडीमधून जाणारा जो रस्ता आहे तो मालोजी राजेंच्या गडीचा एकच रस्ता पाहिजे, त्यांना तुम्ही दुसरा रस्ता द्या तिकडच्या बाजूनं. या रस्त्यानं कशी काय जातील? हे जागरूक होऊन काम करायची जबाबदारी आहे आपली. हे Khanapur चं नाव आता वापरू नका परत इथून पुढं. भवानीनगर चालू करा आजपासून, सरकारकडे आपण मागणी करू.
सुलतान गादी माझ्या मतदारसंघात उमदी आहे, बदलून टाकायचं. तिकडे इस्लामपूर आहे, ईश्वरपूर, ह्या ज्या सगळ्या खुणा आहेत ना मोगलांच्या, त्या सगळ्या आपल्याला संपवून टाकायच्या आहेत. त्यासाठी पाहिजे. तिकडं युपी मध्ये एक म्युझियम आहे, त्याला मोगलांचं नाव दिलं होतं सपावाल्यांनी. तिथं भगवाधारी आला दोन हजार सतराला आणि ते नाव बदलून टाकलं आणि छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम करून टाकला. हिंमत लागते, धाडस लागतं, ताकद लागते, करून टाकला. कुणाच्यात हिंमत आहे? या ज्या असल्या सगळ्या कुणा अहमदनगरचं नाव बदलायची मागणी आम्ही केली, सरकारने एक वर्षाच्या आतमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करून टाकला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पश्चात काही लोकांनी खांद्यावरती घेतला, त्यात हे होळकर घराणं होतं. अहिल्यादेवींनी अखंड हिंदुस्थानातल्या सगळ्या मंदिरांची डागडुजी केली, सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. हे काशी विश्वेश्वराचं मंदिर दोन वेळा पाडलं होतं. सोळाशे सत्तर ला शंकराचार्यांनी बांधलं, परत पाडलं, परत सतराशे सत्तर ला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बांधलं. सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार बावीस, किती वर्ष झाली मोजा. आता दोन हजार बावीस ला परत तो कॉरिडॉर डेव्हलप केला, परत ते मंदिर नव्यानं नरेंद्र मोदी साहेबांनी बांधलं. हे काम करण्याची आवश्यकता आहे, ही गरज आहे. ही मंदिरं नाहीत नुसती, अरे आमची श्रद्धास्थान आहेत, आमची ऊर्जा केंद्र आहेत, आमची अस्मिता आहे. हे महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजावरती अटॅक केलाय, हे नुसतं मूर्तीवरती अटॅक नाही, हा हिंदू समाजावरती केलेला अटॅक आहे, हिंदूंच्या भावनावरती केलेला अटॅक आहे, हिंदूंच्या अस्मितेवरती केलेला अटॅक आहे. ही नुसती गोष्ट ऐकली आणि सोडून देण्यासारखी बाब नाही, अत्यंत सिरियस आणि गंभीर घेण्याचा हा विषय आहे. आणि त्यामुळं ज्या दिवशी परत आपण नंदी महाराजांची मूर्ती ती स्थापन करू तेव्हा इथला माहोल वेगळा असला पाहिजे. ह्याची सगळी जबाबदारी आपली आहे. आपण जाऊन आपले गडी झोपले त्यांना जागा केले पाहिजे. एखादा माणूस झोपला तर त्याला जागा करणं सहज शक्य आहे, पण झोपेचं सोंग घेऊन माणूस झोपला त्याला जागा करता येत नाही. हिंदू हा झोपेचं सोंग घेऊन बसलाय, त्याला काही कळत नाही, त्याला काही घेणं देणं नाही. त्याला बायका, पोरं, सासू, सासरा, मेवणा, मेवणी, साडू, तिकडचे सासरवाडीकडचे दोन चार पावणे आणि इकडचे, ह्याच्यातच तो मशगूल आहे. आज एक एकर घेतलंय, दोन एकर कधी घेणार, आज एक बंगला बांधलाय, दुसरा कधी बांधणार, आज माझ्याकडे फॉर्च्युनर आहे, मी त्याच्या पुढची गाडी कधी घे कर, त्याबद्दल दुमत नाही. पण जेव्हा राष्ट्रावरती अटॅक होतो, जेव्हा धर्मावरती अटॅक होतो, तेव्हा आपण सगळं बाजूला सोडून आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. जातीचा अभिमान असावा प्रत्येकाला, त्याचं काही दुमत नाही, परंतु जेव्हा धर्माचा विषय येईल तेव्हा आपण सगळे एक आहोत, आपण सगळे पुढे झालं पाहिजे आणि ताकदीनं सर्व शक्तीनिशी आपण पुढे जाण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आता जेव्हा नंदी महाराज आपण बसू ना, तेव्हा जरा टोकदार शिंगाचं बसू, ते शिंग असं घुसलं पाहिजे ना, परत कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. जय श्रीराम, जय भारत.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.